अकोल्याचे आराध्य राजेश्वर मंदिर इतिहास, स्थापत्य आणि धार्मिक महत्त्व. Akola शहराच्या हृदयस्थानी वसलेले श्री राजराजेश्वर मंदिर हे एक अत्यंत प्रतिष्ठित आणि ऐतिहासिक शिवमंदिर आहे. हे मंदिर केवळ अकोल्याच्या धार्मिक नकाशावरच नव्हे, तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेतही एक महत्त्वाचे स्थान टिकवून आहे. राजांचा राजा अर्थात भगवान शंकराला समर्पित असलेले हे मंदिर पिढ्यानपिढ्यांपासून भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र राहिले आहे. इतिहासाच्या पानांवर राजराजेश्वर मंदिराच्या निर्मितीचा काळ पेशव्यांच्या शासनकाळात साधारणतः 17व्या ते 18व्या शतकात मानला जातो. या मंदिराच्या स्थापनेमागे कोणाची प्रेरणा होती किंवा कोणी याचे मूळ बांधकाम केले याची निश्चित माहिती उपलब्ध नसली तरी स्थानिक लोकांच्या श्रद्धा आणि ऐतिहासिक संदर्भांनुसार हे मंदिर त्या काळात महत्त्वाचे धार्मिक केंद्र म्हणून उदयास आले. कालांतराने स्थानिक राजे, धर्माभिमानी नागरिक आणि भगवान शिवाच्या निस्सीम भक्तांनी या मंदिराचे सौंदर्य वाढवण्यासाठी आणि संरक्षणासाठी अनेक प्रयत्न केले. वेळोवेळी मंदिराचे पुनर्निर्माण आणि जीर्णोद्धार करण्यात आला, ज्यामुळे आजही मंदिराची भव्यता आणि पावित्र्य टिकून आहे. राजराजेश्वर हे नाव स्वतःच भगवान शिवाच्या महतीचे वर्णन करते. राज म्हणजे राजा आणि राजेश्वर म्हणजे राजांचा ईश्वर, म्हणजेच सर्वश्रेष्ठ शासक. हे नाव भगवान शंकराच्या सर्वव्यापी आणि सर्वोच्च शक्तीला समर्पित आहे. स्थापत्यशैली पारंपरिकतेचा उत्कृष्ट नमुना. राजराजेश्वर मंदिराची रचना पारंपरिक दक्षिण भारतीय म्हणजेच द्रविड शैलीत केलेली आहे. या शैलीतील बांधकामाची काही प्रमुख वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. गर्भगृह हे मंदिराचे सर्वात पवित्र स्थान आहे, जिथे भगवान शिवाची पिंड स्थापित आहे. येथेच मुख्य पूजा आणि अभिषेक केले जातात. गर्भगृहाचे शांत आणि गंभीर वातावरण भक्तांना एका वेगळ्याच आध्यात्मिक अनुभवाची अनुभूती देते. मुख्य मंडप गर्भगृहाच्या समोर असलेला हा विस्तृत हॉल आहे, जिथे भाविक दर्शनासाठी आणि पूजेसाठी एकत्र जमतात. या मंडपातून गर्भगृहातील शिवलिंगाचे स्पष्ट दर्शन घेता येते. शिखर गुंबज मंदिराच्या गर्भगृहावर उंच आणि कलात्मक शिखर बांधलेले आहे. या शिखरावर असलेला सोनेरी किंवा तांब्याचा कळश मंदिराच्या सौंदर्यात भर घालतो आणि दूरवरूनही मंदिराची ओळख पटवतो. शिखरावर अनेक लहान मोठ्या मूर्ती आणि नक्षीकाम केलेले आढळते, जे त्या काळातील शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. नंदीची मूर्ती प्रत्येक शिवमंदिराप्रमाणेच राजराजेश्वर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ नंदीची भव्य आणि सुंदर मूर्ती स्थापित आहे. नंदी हे भगवान शिवाचे वाहन मानले जातात आणि त्यांची मूर्ती भक्तांसाठी श्रद्धेचे एक महत्त्वाचे केंद्र आहे. धार्मिक महत्त्व आणि उत्सव. राजराजेश्वर मंदिर Akola शहरातील एक प्रमुख धार्मिक केंद्र आहे. येथे दररोज शेकडो भाविक भगवान शंकराच्या दर्शनासाठी येत असतात. विशेषतः काही विशिष्ट दिवशी आणि महिन्यांमध्ये येथे भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. महाशिवरात्री हा भगवान शिवाचा सर्वात मोठा उत्सव आहे आणि या दिवशी राजराजेश्वर मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. रात्रभर जागरण, विशेष पूजा, अभिषेक आणि भजन कीर्तनाचे आयोजन केले जाते. मंदिराचा परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून जातो. श्रावण मास हा संपूर्ण महिना शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात अनेक भक्त उपवास करतात, रोज शिवलिंगावर अभिषेक करतात आणि विविध धार्मिक विधींमध्ये सहभागी होतात.
सोमवारी मंदिरात विशेष पूजा आणि आरतीचे आयोजन केले जाते, ज्यामुळे भाविकांची गर्दी अधिक वाढते. सोमवार हा दिवस भगवान शंकराच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. त्यामुळे प्रत्येक सोमवारी राजराजेश्वर मंदिरात भाविकांची नेहमीच जास्त गर्दी असते. मंदिरातील अन्य आकर्षणे. राजराजेश्वर मंदिरात केवळ शिवलिंगच नव्हे, तर इतरही अनेक गोष्टी भक्तांना आकर्षित करतात. पारंपरिक पूजाविधी. आजही मंदिरात प्राचीन शैव परंपरेनुसार पूजा आणि धार्मिक विधी केले जातात. हे पारंपरिक विधी अनुभवणे एक खास आध्यात्मिक अनुभव असतो. शांत आणि आध्यात्मिक वातावरण. मंदिराचा परिसर शहरातील गजबजाटापासून दूर, शांत आणि पवित्र आहे. येथे आल्यावर भक्तांना एक प्रकारची आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. संलग्न देवतांची मंदिरे. राजराजेश्वर मंदिराच्या परिसरात गणपती, हनुमान आणि देवी पार्वती यांच्यासारख्या अन्य देवतांची लहान मंदिरे देखील आहेत. त्यामुळे एकाच ठिकाणी अनेक दैवतांचे दर्शन घेण्याची संधी मिळते. सामाजिक बांधिलकी. राजराजेश्वर मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते सामाजिक कार्यांमध्येही सक्रियपणे योगदान देते. मंदिराच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम चालवले जातात, जसे की अन्नदान कार्यक्रम. गरीब आणि गरजू लोकांसाठी नियमितपणे अन्नदान केले जाते. आरोग्य शिबिरे. वेळोवेळी आरोग्य तपासणी आणि मार्गदर्शन शिबिरांचे आयोजन केले जाते. धार्मिक प्रवचने व कीर्तन. आध्यात्मिक ज्ञान आणि भक्तीचा प्रसार करण्यासाठी धार्मिक प्रवचने आणि कीर्तनाचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांसाठी धार्मिक शिक्षण वर्ग. मुलांना धार्मिक आणि नैतिक मूल्यांची शिकवण देण्यासाठी वर्ग चालवले जातात. पत्ता आणि पोहोचण्याचा मार्ग. पत्ता: राजराजेश्वर मंदिर, जुना शहर भाग, Akola, महाराष्ट्र 444001. पोहोचण्यासाठी रेल्वे. Akola जंक्शन रेल्वे स्टेशनपासून मंदिर अंदाजे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशनवरून रिक्षा किंवा ऑटो रिक्षा सहज उपलब्ध होतात. बस. Akola बस स्थानकावरूनही मंदिरापर्यंत जाण्यासाठी रिक्षा किंवा स्थानिक बस सेवा उपलब्ध आहे. स्थानिक वाहतूक. Akola शहरात रिक्षा, ऑटो रिक्षा आणि खासगी वाहने सहज मिळतात, ज्यांच्या मदतीने मंदिरापर्यंत पोहोचणे सोपे होते. राजराजेश्वर मंदिर आणि कावड यात्रा. राजराजेश्वर मंदिर केवळ अकोल्यातीलच नव्हे, तर आसपासच्या भागातील शिवभक्तांसाठीही एक महत्त्वाचे केंद्र आहे. श्रावण महिन्यात येथे होणारी कावड यात्रा एक विशेष आकर्षण असते. कावड यात्रा एक पवित्र परंपरा. कावड यात्रा ही भगवान शंकराच्या भक्तांची एक पवित्र आणि पारंपरिक यात्रा आहे. यामध्ये भक्त विविध नद्या किंवा जलाशयांमधून पवित्र जल भरलेली कावड, बांबूच्या दोन्ही बाजूंना लटकवलेली भांडी आपल्या खांद्यावर घेऊन अनेक किलोमीटर चालत जाऊन भगवान शिवाला अर्पण करतात. राजराजेश्वर मंदिरातील कावड यात्रेची वैशिष्ट्ये. भव्य सहभाग. Akola शहर आणि आजूबाजूच्या गावांतून हजारो शिवभक्त, कावडिये या यात्रेत मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. पवित्र जलाचे महत्त्व. कावडिये वाघू, पूर्णा, मून आणि तापी यांसारख्या नद्यांमधून पवित्र जल भरून आणतात. जलाभिषेक. भक्त रात्री किंवा पहाटे मंदिरात पोहोचून भगवान राजराजेश्वराच्या पिंडीवर या पवित्र जलाने अभिषेक करतात. भक्तिमय वातावरण. संपूर्ण यात्रा भक्तिगीते, ढोल ताशा आणि बोलबम हर हर महादेवच्या जयघोषांनी भारलेली असते, ज्यामुळे Akola शहरात एक आनंदी आणि भक्तिमय वातावरण निर्माण होते. सामुदायिक सेवा. यात्रेच्या मार्गावर अनेक स्वयंसेवी संस्था भाविकांसाठी पाणी, अल्पोपहार आणि विश्रांतीची व्यवस्था करतात. प्रशासनिक सहकार्य.
कावड यात्रेच्या सुरक्षिततेसाठी आणि सुव्यवस्थेसाठी पोलीस आणि नगरपालिका प्रशासन विशेष व्यवस्था करते. भक्तांचा दृढ विश्वास. कावड यात्रेत सहभागी होणारे भक्त कठोर धार्मिक नियमांचे पालन करतात. अनेक जण उपवास करतात आणि अनवाणी चालत जाऊन आपली श्रद्धा व्यक्त करतात. ही यात्रा केवळ एक धार्मिक विधी नसून ती भक्तांच्या दृढ विश्वासाचे आणि भगवान शिवावरील निष्ठेचे प्रतीक आहे. निष्कर्ष. Rajrajeshwar Mandir Akola हे केवळ एक प्राचीन मंदिर नाही, तर ते इतिहास, श्रद्धा आणि सुंदर स्थापत्यशैलीचा एक अद्भुत संगम आहे. हे मंदिर अकोल्याच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि प्रत्येक शिवभक्ताने एकदा तरी या पवित्र स्थळाला अवश्य भेट द्यावी असा याचा महिमा आहे. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.